नितेश राणेंच्या बंगल्याबाहेर आढळली बेवारस बॅग, परिसरात खळबळ, सुरक्षा यंत्रणा सतर्क. तो तरुण कोण? सीसीटीव्ही मध्ये काय दिसलं? बॅगेसोबत सापडलेल्या चिठ्ठीत काय लिहिलं? मंत्री नितेश राणे यांच्या शासकीय बंगल्याबाहेर एक बेवारस बॅग आढळल्यानं खळबळ उडाली. दक्षिण मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह जवळ राणे यांचा हा बंगला आहे. बेवारस बॅगच्या तपासणीसाठी बॉम्ब शोधक पथकाकडून तपासणी करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे सीसीटीव्हीमध्ये एक तरुण कैद झालाय, ज्यानं ही बेवारस बॅग बंगल्याबाहेर ठेवली. या बॅगसोबत एक चिठ्ठीही सापडली आहे. त्या चिठ्ठीत काय लिहिलंय? निवडणुकांच्या काळात बेवारस बॅग आढळल्यानं खळबळ का उडाली आहे? हिंदुत्वाची भूमिका मांडणाऱ्या राणेंच्या घराबाहेर ही बॅग कुणी ठेवली? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा सुवर्णगड हे शासकीय निवासस्थान आहे. रविवारी राणे यांच्या बंगल्याबाहेर एक बेवारस बॅग आढळली. घटनेची माहिती मिळताच Mumbai Police आणि बॉम्ब शोधक पथकानं या बॅगची तपासणी केली. एजन्सीच्या म्हणण्यानुसार सुरक्षा कर्मचाऱ्यांना सकाळच्या सुमारास नोकरांच्या क्वार्टरजवळ ही संशयास्पद बॅग दिसली आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली. या घटनेनंतर काही काळ खळबळ माजली होती, त्यामुळे सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली होती. तात्काळ राणेंच्या बंगल्याभोवतीची सुरक्षाही वाढवण्यात आली होती. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. तपासादरम्यान एक CCTV Footage समोर आलं. या व्हिडिओमध्ये एक तरुण ही बॅग ठेवताना आढळून आला. ब्राऊन कलरचा टी शर्ट, ब्लॅक कलरचं जॅकेट आणि पॅन्ट घातलेला एक तरुण हातामध्ये ही ब्लॅक कलरची ट्रॉली घेऊन जाताना या व्हिडिओत दिसलाय. हा तरुण नितेश राणे यांच्या बंगल्याजवळ येतो आणि तो त्या ठिकाणी ही बॅग सोडून निघून जातो, असंही सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. या बॅगमध्ये काही वस्तू आणि एक चिठ्ठीही सापडली. त्या चिठ्ठीत असं लिहिण्यात आलं होतं की बॅगमध्ये ठेवलेले बूट आणि कपडे तुम्ही घेऊ शकता. हे पाहिल्यावर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजद्वारे बॅगच्या मालकाचा शोध सुरू केला. तो मालक 40 वर्षाचा अमेरिकन नागरिक असल्याचं निष्पन्न झालं. हॉटेलमधून गोव्याला जाण्यापूर्वी तो माणूस आपलं सामान घेऊन निघाला होता. त्या बॅगमध्ये बूट आणि कपडे होते. बॅगसोबत एक चिठ्ठीही लिहून तो व्यक्ती ती बॅग तिथंच सोडून निघून गेल्याची माहिती समोर आली. बॅगेत काहीही संशयास्पद न आढळल्यानं पोलिसांनी परिसर सुरक्षित घोषित केला. पोलिसांनी बॅग ठेवणाऱ्या तरुणाशी संपर्क साधला. तोपर्यंत तो तरुण गोव्यात पोहोचला होता. त्यानं स्पष्ट केलं की त्यानं बॅगजवळ एक चिठ्ठी सोडली होती, ज्यामध्ये लिहिलं होतं की बूट आणि कपडे मोफत आहेत, कुणीही घेऊन जा. अशा तऱ्हेनं बेवारस बॅगचा प्रश्न निकाली निघाला आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक बोलणारे नितेश राणे अशी राणेंची ओळख आहे. त्यामुळं बेवारस बॅग हा घातपाताचा प्रकार असल्याची शंका उपस्थित झाली होती. राज्यात होणाऱ्या सभांच्या पार्श्वभूमीवर बेवारस बॅग सापडल्यानं घटनेचं गांभीर्य वाढलं होतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.